आवाज देत होता, बोलू काहीतरी असेल जित्र बित्र, काय नाही. दोघे ये बघ, ये बघ. हे ऋग्वेद, आबा आबा, पायाच्या पाठी आपू तुझ्या पाय खाली आहे बघ तो बघ, तुझ्या हाताखाली बघ. अरे पायाखाली,
अरे तो बघ तुझ्या हाताजवळ.
पायाखाली बघ, हातान घवल
हम्म, गावला.
कटलं बारीक. हे बघ,
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
पकडले बघितले बघ.
एक एक काय परत मारायचा त्यानंच नाही जाय.
पण जायचं परत.
यायला. हा कटला. आम्हाला झाला रे. या
एक पण नाही जिताडा भेटला.
या का नाही तुमचंच कटलं ते खाण गेलेली ना. बघ अरे डवाल त्यांनी बघ पाणी पुढं बघ. हा डवाल ते बघ, लाव अलगाच. कसा लावला
असं लावलं तर मग भेटतं ते.
अरे भेटत कसा नाही.
एवढं पकडलं.
हा बघ, हा झाप आलेला आहे.
जास्त लांब टाकायला गेलो ना, म्हणून फोल्ड झाला.
गरमला सोनू.
काय कर, चांगलीच हे करताव साजरी हंडी.
गरम ना.
ती मानाची हंडी म्हणजे काय करता होते?
आता पोरं आमची जे जेवढे आहेत ना,
हा
म्हणजे आता एवढ म्हणजे एवढे वर्ष आहेत मेंबर
हा,
इथे, त्यामुळं
मग त्याच्यात काय असतं?
माना म्हणजे अं, पोरा कोणतरी असं त्याने काहीतरी काम केलं आपला.
मी एवढं दे, किती लिलाव जात?
लिलाव हा लिलाव लावशील चौदा
काय?
राहुल.
चौदा हजार चारशे रुपये
थांब थांब थांब, उतार ना मग.
झाला.
चौदा हजार हंडीच
चारशे
हो.
कोणी घेतली ती?
मागच्या वर्षी घेतले, या वर्षी घेतले पोरांना.
मागच्या वर्षी कोणी घेतलेली विचार राहुल.
मागच्या वर्षी कोणी घेतली?
काय माहित.
हा, त्या तुम्ही घेतलीच नाही ना?
हं, तो बघ कसं मग
तुम्ही नाही ना घेतली?
T D D T D T T D D.
मित्राला असं ते होतो मग करशील काय ते यो बिल.
देईल का नाही देईल.
भराव केलाय ना बाबू त्या मालीने साडेतीन लाख रुपये गेले ना त्याचं, रुपया नाही दिला आहे. नशिबान असं
रेट.
त्यांनी तर नंतर तुझ्या इथे येऊन
आ.
खरी गेलो ऑफर देईन तिथं, इकडे काय यावंच नाही.
लोकांनी नेली रे मच्छी.
व्यापारात नाही त्यांनी ठेवली. काय पाग अजून असता ना व्यवस्थित, कसली मच्छी पडली असती.
हो, असलं नेऊया जरा.
खाते ते.
हे बघ कटलं मस्त बनलेलं आहेत बघ एकदम.
काय?
नाही बन नाही
ते चालतंय का नाही चालत?
बाबू दादा खाली जा ना जरा, खालून टाक ना.
वरूनच उलट चांगला पाक पडेल. मोठा होईल. अजून नाही पडला.
पडलेला पण दिसला.
एक नंबर पैसा तो वसूल.
तू मच्छी घेऊन आलाय.
काय आहे? काय आहे मच्छी?
तर ना
पैसे आणलं नाही.
तर ना
बबली चल ये.
वजन पण नाही घेता येत.
दाखवा तर खरा.
वरच.